रात्री आपल्याला गाढ झोप लागली की एखादा चित्रपट पाहावा त्याप्रमाणे आपल्या बंद डोळ्यासमोर काही घटना दिसू लागतात. त्यात काही नवीन पात्र दिसतात तर काही घटनांमध्ये आपण स्वतः आपल्याला पाहतो. रात्री झोपेत जे काही चित्र किंवा घटना आपल्या डोळ्यासमोरून जातात त्यांना स्वप्न म्हटले जाते. तर अशीही स्वप्ने, काही स्वप्ने आपल्यासाठी शुभ फलदायी असतात तर काही स्वप्न अशुभ असतात. आपल्याला स्वप्नात अनेक व्यक्ती, वस्तू आणि प्राणी दिसतात. प्रत्येक स्वप्नाचा काही ना काही अर्थ असतो, परंतु आपल्याला प्रत्येक स्वप्नाचा अर्थ लक्षात येत नाही. आपण स्वप्न पाहतो आणि विसरून जातो, परंतु जर आपण स्वप्नांकडे नीट लक्ष दिले, त्यांच्यावर विचार केला तर कोणते स्वप्ने आपल्यासाठी शुभ व कोणते स्वप्ने आपल्यासाठी अशुभ आहेत हे आपल्याला पुढील घटना घडण्यापूर्वीच लक्षात येते आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या घटनांचे आपल्याला आधीच अनुमान लावता येते. काही स्वप्ने आपल्याला एका रात्रीत मालामाल करून जातात तर काही स्वप्नांमुळे आपले प्रचंड नुकसान होते. स्वप्नशास्त्रामध्ये स्वप्नांच्या परिणामांचे वर्णन त्यांच्या काळानुसार आणि परिस्थितीनुसार केले आहे. असे म्हणतात की सूर्योदयापूर्वी पाहिलेली स्वप्ने माणसाच्या जीवनात निश्चितच साकार होतात आणि लवकरच त्याचे परिणाम त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात पाहायला मिळतात. चला तर मग जाणून घेऊयात स्वप्नशास्त्रानुसार अशा काही स्वप्नांबद्दल जे आपल्यासाठी शुभ ठरू शकतात आणि आपल्याला लवकरच श्रीमंत बनवू शकतात. स्वप्नात गाय आणि गायीशी संबंधित अनेक गोष्टी आपल्यासाठी खूप शुभ ठरू शकतात. तसेच जर आपण स्वप्नात या विशेष गोष्टी पाहिल्या असतील तर ते आपल्या प्रगतीचे दार उघडू शकते. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात गाय आपल्या दिशेने येताना दिसली तर हे स्वप्न शुभ स्वप्न समजावे. हे स्वप्न पाहिल्यानंतर आपल्याला सकाळी एखादी चांगली बातमी मिळू शकते. यासोबतच घरात आपल्या सुखसमृद्धी येते. अशा स्थितीत गाय पाहणे हा देखील संपत्तीच्या आगमनाचा संदेश असतो. म्हणजेच आता आपल्या जीवनात भरपूर धनसंपत्ती येणार आहे असे आपण समजावे. जर एखाद्याला स्वप्नात गायीचे तोंड उघडलेले दिसले तर हे देखील एक शुभ स्वप्न आहे. म्हणजे आपल्याला आपल्या क्षेत्रात यश मिळेल, आपल्या करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. नोकरी व्यवसायात आपण प्रचंड वेगाने प्रगती कराल. आपल्या करिअर आणि व्यवसायात प्रगती होईलच, त्यासोबतच याचा अर्थ आपल्याला धनप्राप्तीही होणार आहे. जर आपल्याला स्वप्नात गायीचे वासरू दिसले तर हेही खूप शुभ समजावे. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की आगामी काळात आपल्याला प्रगती आणि आर्थिक लाभ होणार आहे. आपण नवीन काम करून त्यात भरपूर यश मिळवणार आहात. जर आपल्याला मुले असतील तर वासरू दिसणे हे देखील मुलांचे मोठे होण्याचे लक्षण आहे. मुलांना करिअरमध्ये यश मिळू शकते, त्यांना बढती मिळेल, त्यांची वेगाने प्रगती होईल. जर आपण आपल्या स्वप्नात गायीला भाकरी खाऊ घालत असाल तर हे देखील एक शुभचिन्ह आहे. हे स्वप्न पाहणे म्हणजे आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धीची प्राप्ती करणे आणि रोगांपासून दूर पळणे होय. जर एखादी व्यक्ती खूप आजारी असेल आणि त्याला हे स्वप्न दिसले तर समजून घ्यावे की त्या व्यक्तीची या आजारातून लवकरच सुटका होणार आहे. आता आपण जाणून घेऊयात गायीशी संबंधित काही गोष्टी जर आपल्या स्वप्नात दिसल्या तर त्यांचा अर्थ काय होतो. दही. जर आपण सूर्योदयापूर्वी स्वप्नात दही खाताना दिसले तर हे स्वप्न आपल्यासाठी खूपच भाग्यवान ठरू शकते. याचा अर्थ असा की जवळच्या भविष्यात आपल्याला आर्थिक लाभ मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तूप. स्वप्नात तूप पाहणे देखील खूप शुभ मानले जाते. हे स्वप्न आपल्या रोमॅन्टिक प्रवासाला सूचित करते आणि नोकरी व्यवसायात आपल्याला नफा दर्शवते. तसेच या स्वप्नामुळे व्यक्तीला प्रवासात फायदा होतो. तिसरी वस्तू म्हणजे खीर. स्वप्नात खीर देणे देखील आपल्यासाठी भाग्यवान ठरू शकते. अशा व्यक्तीला समाजात सन्मान मिळतो, मान सन्मान मिळतो. त्यासोबतच एखाद्या व्यक्तीला कुठूनही पैशाचे स्रोत मिळू शकतात. स्वप्नात बैल दिसणे. जर आपण आपल्या स्वप्नात बैल चालवत असाल तर हे स्वप्न आपल्या नशिबाचे दरवाजे देखील उघडू शकते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की आपल्या जीवनातील त्रास आणि रोग संपणार आहेत. याशिवाय हे स्वप्न धनप्राप्तीचे देखील संकेत देते. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की गाय आणि गायीशी संबंधित या वस्तू आपल्या स्वप्नात दिसल्या तर त्याचे आपल्या जीवनावर कोणकोणते शुभ परिणाम होतात ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.